मध्ये जे भवानी शेलूकडे मध्यंतरापर्यंत आघाडी होती सहा गुणांची, तिला परावर्तित करण्यामध्ये तिगर संघाकडून यश मिळालं आणि तिगर संघ सामना समाप्तीपर्यंत दोन गुणांनी मात्र विजय झालाय. शेलू संघाला पुढील स्पर्धांसाठी शुभेच्छा. शेलू संघ आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती या. शेलू संघ आपण मंचावरती या. बडेकर अँड रावल कन्स्ट्रक्शन कंपनीच्या वतीने सन्मान चिन्ह आम्हाला देण्यात आलेले आहेत. मयूर विकास बडेकर, सौरभ सतीश रावल यांच्या वतीने तुम्हाला सन्मानित करण्यात येईल. चंद्रकांत बडेकर यांना विनंती की आपल्या शुभ हस्ते आपण शेलू संघाला सन्मान चिन्ह प्रदान करावं. चला पाली आणि बेंडसे, मी विनंती आहे ग्रामस्थ आपण या ठिकाणी उपस्थित असाल तर आपण मंचावरती या आणि मधल्या पॅसेजमध्ये कोणी थांबू नका. ग्रामस्थच आहेत तिथे, तिथे कोणी थांबू नका. एंट्री फीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करू नका. आम्ही तुम्हाला दिली नाही, आमच्या स्पर्धेत तुम्हाला फ्री देऊ असंही कृपा करून म्हणू नका, कारण कबड्डीच्या स्पर्धा फार कमी होत आहेत, तुमच्याकडे होईल असं नाही आणि तिथे किरवली संघ खेळेल असंही नाही. म्हणून विनंती आहे, एंट्री फी ज्या ज्या संघांनी दिलेली नाही आहे त्यांनी कृपया करून एंट्री फी जमा करा. कुणाल घारेने सुपर रेड मारली तर आतिश घरत यांच्या वतीने पाचशे रुपयांचं कॅश प्राईज. यस चिडोबा मुद्रे आणि त्यांच्या विरोधात सोमजाई सांगवी. चला त्वरित या बेंडसे, बेंडसे आणि सोंडाई माता पाली. चला पंच टाइम लावा. सोंडाई माता पाली संघ उपस्थित झालाय. जय हनुमान बेंडसे त्वरित या.
जय हनुमान बेंडसे संघ आपण विलंब करू नका. आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी उपस्थित झालाय, लवकरात लवकर या. मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना उंबरवाडी संघाचा प्रतिनिधी आपण आयोजकांशी संपर्क साधा. उंबरवाडी संघाचा प्रतिनिधी कोणी इथे उपस्थित असेल तर त्वरित आयोजकांशी संपर्क साधा. उंबरवाडी. जय हनुमान बेंडसे संघ, चला त्वरित या. पंच शेवटचे दोन मिनिटं लावा. हा यस आला. जय हनुमान बेंडसे संघ उपस्थित झालाय. चला पंच सामना त्वरित चालू करा.
मंचावरती उपस्थित आमचे संदीपजी बडेकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साईनाथ श्रीखंडे यांना विनंती करतोय. हा विवेक पाटील आपणही मंचावरती या. संदीपजी बडेकर यांचा सन्मान साईनाथजी श्रीखंडे यांच्या वतीने इथे संपन्न होतोय. संदीपजी बडेकर साहेब, गोविंदजी बडेकर यांचा सन्मान करतील साईनाथजी श्रीखंडे यांनाच विनंती आपल्या शुभ हस्ते आपण गोविंदजी बडेकर यांना सन्मानित करावं. विवेकजी बडेकर, बपन बापू बडेकर यांचा सन्मान इथे संपन्न होतोय.
विश्वनाथजी बडेकर यांना देखील सन्मानित करण्यात येईल. बबन बापू बडेकर हे सगळे किरवलीचे वरिष्ठ ग्रामस्थ, एकेकालचे कबड्डीपटू, त्यांचा सन्मान इथे संपन्न होतोय. विश्वनाथजी बडेकर साहेबांना देखील सन्मानित करण्यात येईल. सर्व मंडळींचे आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. चंद्रकांत बडेकर देखील उपस्थित आहेत. चंद्रकांत बडेकर यांचा देखील सन्मान इथे संपन्न होतोय. न्यू बजरंग क्रीडा मंडळ किरवलीच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत. मैदान क्रमांक एक वर पुढील होणारा सामना भैरवनाथ हलिवली विरोधात जय हनुमान भालिवडी. पहिला पुकार सन्माननीय कानू भिकाजी बडेकर. साईनाथ भाऊंना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण कानू भिकाजी बडेकर यांना सन्मानित करावं. यूट्यूबचं आम्हाला सौजन्य लाभलंय नयन भीमसेन बडेकर, समीर बबन वजगे, राकेश पुंडलिक बडेकर, किशोर केशव बडेकर, संजय पांडुरंग शेलार, समीर दत्तात्रय बडेकर आणि रुकेश यशवंत बडेकर यांच्या वतीने यूट्यूब लाईव्ह या सर्व पाहुण्यांचा सन्मान, ग्रामस्थांचा सन्मान न्यू बजरंग क्रीडा मंडळच्या वतीने ते संपन्न होत आहे. पंढरीनाथजी ठोंबरे साहेब देखील उपस्थित आहेत, त्यांचाही सन्मान इथे संपन्न होईल. पंढरीनाथजी ठोंबरे साहेब हे सर्व किरवलीचे वरिष्ठ ग्रामस्थ आहेत, एकेकाळचे कबड्डीपटू ज्यांनी एक काळ गाजवलाय कबड्डीचा किरवली संघासाठी. किरवली संघ म्हटल्यानंतर कबड्डीमधली एक मोठी दहशत आणि या सर्वांचा सन्मान इथे संपन्न होतोय. हॅलो, रमन काळू बडेकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. रमन काळू बडेकर यांना देखील सन्मानित करण्यात येईल. चेडोबा मुद्रे संघ मिळालेले गुण अकरा, सोमजाई सांगवी मिळाल मिळालेले गुण सहा, पाच गुणांची आघाडी चेडोबा मुद्रेकडे. आम्हाला ही हा स्टेज त्याचबरोबर ही लाईटची व्यवस्था ज्यांनी आयोजित करून दिलेली आहे ते सन्माननीय शांतारामजी शंकर बडेकर यांचा देखील सन्मान या मुख्य मंचावरती करण्यात येईल.
उंबरवाडी संघ संपर्क साधा, ज्यांनी आम्हाला हे हा संपूर्ण स्टेज, ही लाईटची व्यवस्था पुरस्कृत केलेली आहे, ते सन्माननीय शांतारामजी बडेकर यांचा सन्मान इथे संपन्न होतोय. मैदान क्रमांक एक वर पुढील होणारा सामना भैरवनाथ हालिवली विरोधात जय हनुमान भालिवडी. नवकुमार मुद्रे संघ आपला प्रतिनिधी आणि उंबरवाडी संघाचा प्रतिनिधी आपण त्वरित संपर्क साधा. विकास जी सखाराम बडेकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सायना श्रीखंडे यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण विकासजी सखाराम बडेकर यांना सन्मानित करावं. विकासजी सखाराम बडेकर यांना सन्मानित करण्यात येत आहे. सन्माननीय तानाजी दादा बडेकर आपणास विनंती, आपण मंचावरती या. रामदासजी बडेकर आपणास विनंती की आपण देखील मंचावरती येऊन आसनस्थ व्हावं. रामदासजी बडेकर, सर्व किरवलीतील ग्रामस्थ आणि त्यांचा सन्मान या आयोजकांच्या वतीने ते संपन्न होतोय. उंबरवाडी आणि नवतरुण मुद्रे, नवकुमार मुद्रे दोन्ही संघातील खेळाडू इथे उपस्थित असतील तर त्वरित संपर्क साधा. रामदास लक्ष्मण बडेकर यांना सन्मानित करण्यात येत आहे आयोजकांच्या वतीने.
मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना नवकुमार मुद्रे विरोधात नेताजी संघ वदप पहिला पुकार. नवकुमार मुद्रे विरोधात नेताजी संघ वदप पहिला पुकार. मैदान क्रमांक एक वर पुढील होणारा सामना जय भैरवनाथ हलिवली विरोधात जय हनुमान भालिवडी दुसरा पुकार. आणि मैदान क्रमांक दोन वर नवकुमार मुद्रे विरोधात नेताजी संघ वदप पहिला पुकार.
गणेश टांगणे थोडा स्टेजशी संपर्क साधा. गणेश टांगणे.
हॅलो, सामन्यामध्ये काही फेरबदल आपण करतोय. सन्माननीय केशव गोपाल बडेकर नेताजी संघ वदप संघाचा प्रतिनिधी आपण स्टेजशी संपर्क साधा.
जय हनुमान बेंडसे आणि सोंडाई माता पाली मैदान क्रमांक एक वर चालू असलेली लढत आणि मैदान क्रमांक दोन वर चिडोबा मुद्रे आणि त्यांच्या विरोधात सोमजाई सांगवी. नेताजी संघ वदपचा कोणी प्रतिनिधी असेल त्यांनी स्टेजशी त्वरित संपर्क साधा, त्वरित. नेताजी संघ वदप. मैदान क्रमांक एकचा स्कोरर जय हनुमान बेंडसे संघाला मिळालेले गुण अकरा, सोंडाई माता पाली संघाला मिळालेले गुण तीन. मध्यंतरापर्यंत आठ गुणांची आघाडी जय हनुमान बेंडसे संघाकडे. ॲडव्होकेट सतीशजी शेळके साहेब यांचं इथे आगमन झालंय. विनंती आहे ॲडव्होकेट सतीशजी शेळके यांना की आपण मंचावरती येऊन आसनस्थ व्हावं. सामन्यामध्ये काही फेरबदल आपण करतोय. मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सावरगाव ठाकूरवाडी विरोधात नेताजी संघ वदप ब. पहिला पुकार सावरगाव ठाकूरवाडी विरोधात नेताजी संघ वदप ब, मैदान क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना. ॲडव्होकेट सतीशजी शेळके साहेब आपलं सहर्ष स्वागत. साईनाथजी श्रीखंडे यांना विनंती की आपल्या शुभहस्ते आपण त्यांना सन्मानित करावं.
आदरणीय शिवाजीदादा नामदेव बडेकर यांचं देखील इथे आगमन झाले, त्यांना विनंती आपण स्टेजवरती या. शिवाजीदादा बडेकर. भास्करजी बोराडे यांना देखील विनंती की आपण देखील स्टेजवरती या. भास्करजी बोराडे. शिवाजीदादा बडेकर यांचा सन्मान साईनाथ श्रीखंडे यांच्या वतीने होईल. सर्व पाहुण्यांचा सत्कार इथे संपन्न होतोय. भैरवनाथ हलिवली आणि जय हनुमान भालिवडी तिसरा आणि अंतिम पुकार, तिसरा पुकार मैदान क्रमांक एक वर आणि मैदान क्रमांक दोन वर सावरगाव ठाकूरवाडी विरोधात नेताजी संघ वदप दुसरा पुकार वदप. तुकारामजी भालेकर आणि प्रदीपजी मोरे साहेबांना विनंती आहे आपण मंचावरती या, आपलं सहर्ष स्वागत. हालिवलीचे आमचे उपसरपंच केतनजी बोराडे साहेब देखील या क्रीडांगणामध्ये उपस्थित आहेत. केतनजी बोराडे यांना विनंती की आपण मंचावरती येऊन स्थानापन्न व्हा. आपलं किरवलीच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. सर्वच्या सर्व मॅचेस शेवटच्या टप्प्यात जात आहेत. एखाद दुसरा फक्त एखाद दुसरा सामना एकतर्फी होतोय. हा देखील अटीतटीचा सामना, चिडोबा मुद्रेकडे आघाडी होती, परंतु आता सोमजाई सांगवी संघ देखील चांगले कामगिरी करतोय. हा देखील रोमहर्षक सामना. कॅप्टन पंचांचा इथे टाइम आउट.
भैरवनाथ हालिवली आणि जय हनुमान भालिवडी तिसरा पुकार देऊन झालेला आहे. मैदानाच्या दिशेने आपण त्वरित या. शेवटचं मिनिट. चिडोबा मुद्रे सोमजाई सांगवी आणखी एक रोमहर्षक सामना इथे संपन्न होतोय मैदान क्रमांक दोन वर. चिडोबा मुद्रेकडून सर्वच्या सर्व नवीन खेळाडू, यंग टॅलेंट पाहायला मिळालं. सन्माननीय हनुमानजी खरात सर आणि गायत्रीजी बडेकर यांना विनंती, आपण मंचावरती या. आपलं सहर्ष स्वागत. हनुमानजी खरात सर आणि गायत्रीजी बडेकर. सामना कोण जिंकलाय? सोमजाई सांगवी विरोधात चिडोबा मुद्रे. हा देखील सामना चुरशीचा झाला. मला असं वाटते शेवटच्या क्षणी सोमजाई सांगवी सोमजाई सांगवी दोन गणांनी विजयी झाला. आतापर्यंत ज्या ज्या अटीतटीच्या लढती झाल्यात त्या त्यामध्ये विजयी संघाचे दोनच पॉईंट आहेत. हा देखील सामना चुरशीचा झाला. सोमजाई सांगवी संघ दोन गुणांनी विजयी झालाय चिडोबा मुद्रेच्या विरोधात. चिडोबा मुद्रे आपला सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी आपण मंचावरती या.
मोरेश्वर मोरेंना
चिडोबा मुद्रे, ओम गोसावी आपणच या चिडोबा मुद्रेचा सन्मान चिन्ह स्वीकारण्यासाठी.
मोरेश्वर
आपला संघ इथे खेळला त्याबद्दल आयोजकांच्या वतीने आपल्याला सन्मानित करण्यात येईल.
मोरेश्वर मोरेंना स्टेजवर.
मोरेश्वरजी मोरे यांना देखील विनंती आहे. हनुमंतजी खरात सर, गायत्रीजी बडेकर आपणास विनंती, आपण स्टेजवर या. Badekar and Rawal construction company, Mayur Vikas Badekar, Saurabh Satish Rawal यांच्या वतीने सर्व पराभूत संघांना सन्मान चिन्ह आपण इथे देतोय. R B construction company.